नमस्कार मित्रांनो, तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर बघा, बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडला होता की जे काय नोव्हेंबरचे पैसे बाकी आहेत तसेच डिसेंबरचे पैसे बाकी आहेत, आता उद्यापासून जानेवारी महिना चालू होतोय, मग आता नेमकं तिन्ही महिन्याचे किंवा या 2 महिन्याचे पैसे एकत्रित येणार का? तर ही जी एकत्रित येण्याची जी काय महिलांची प्रतीक्षा होती ती आता संपलेली आहे. परंतु नोव्हेंबर महिन्याचं वितरण आज दिनांक म्हणजे 31 डिसेंबर 2025 पासून सायंकाळी 4 वाजल्यापासून या वितरणाची प्रक्रिया आता चालू झालेली आहे. तर बघा, नोव्हेंबर 2025 या हप्त्याचं वितरण सध्या चालू आहे आणि यासाठी ज्या काय महिला आहेत त्या बऱ्याच महिलांना मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. आपण आशा करूया की 1 ते 2 दिवसामध्ये ही हप्ता वितरणाची पूर्ण प्रक्रिया ही प्राप्त होणार आहे किंवा पूर्ण प्रक्रिया पूर्ण होणार आहे. आता याच्यामध्ये बघा, तुम्ही म्हणाल की आता सध्या आचारसंहिता चालू आहे, परंतु आचारसंहितेचा जी काय आचारसंहिता आहे याची काही अडचण येईल का? तर बघा, आपण गेल्या 8 दिवसापूर्वी एक व्हिडिओ पाहिला होता आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 300 ते 400 कोटी रुपयांचा निधी यासाठी शासनाने मंजूर देखील केला होता. परंतु आपण त्यावेळेस देखील सांगितलं होतं की ज्या वेळेस पूर्ण महिन्याला जेवढा निधी लागतो तेवढ्या महिन्याचा म्हणजे तेवढ्या निधीची उपलब्धता झाल्यानंतर या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. परंतु कदाचित तो जो निधी मंजूर केलेला होता आणि त्याच्यामधून जो काय निधी आहे तर त्या निधीचं वितरण बहुतेक चालू असावं. त्याच्यामुळे बघा, दिनांक 31 डिसेंबर 2025 सायंकाळी 4 वाजल्यापासून या हप्त्याचं वितरण चालू झालेलं आहे. आता याच्यामध्ये त्यांनी निवडणूक आयोग असेल किंवा यांची कशी परवानगी घेतली, काय घेतली याविषयी अपडेट येईलच, परंतु महिलांच्या खात्यावरती हे पैसे आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे जे काय महिलांना एकत्रित पैसे येणार, एकत्रित 3000 येणार, एकत्रित 4500 येणार अशी जी काय प्रतीक्षा होती ती आता संपलेली आहे. नोव्हेंबर महिन्यातच फक्त वितरण चालू आहे. आता याच्यामध्ये डिसेंबरचं कधी होणार याच्याविषयी अजून कोणतीही अपडेट नाही. याविषयी जर अजून काय अपडेट आली तर तुम्हाला लगेच तात्काळ ती कळवले जाईल. त्याच्यामुळे ज्या काय पात्र महिला आहेत त्यांनी कधी कधी बँकेचा मेसेज येत नाही तर त्याच्यावरती आपण बँकेत जाऊन सुद्धा चेक करायचं आहे, कारण कधी कधी टेक्निकल जर काय टेक्निकल प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे तुम्हाला मेसेज येत नाही आणि अशामुळे महिलांना एक चिंता पडते की आम्हाला मेसेज आला नाही. आता याच्यामध्ये बघा, eKYC केलेला नाही येणार का, eKYC ज्यांचं राहिलं आहे त्यांना येणार का? तर ही जी महिलांमध्ये एक प्रकारची शंका आहे. तर बघा, नोव्हेंबरचा हप्ता हा ज्या अर्थी 31 डिसेंबरला त्यांनी सोडलेला आहे आणि शेवटची तारीख ही 31 डिसेंबरच होती. त्याच्यामुळे ज्यांना ऑक्टोबरचा हप्ता आलेला असेल त्या प्रत्येक महिलेला नोव्हेंबरचा हप्ता हा जमा होणार आहे. आता याविषयी महिलांच्या मनामध्ये शंका नसावी की आम्हाला येणार का, आम्हाला की येणार नाही. तर बघा, हा हप्ता सुद्धा लवकरच पात्र महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये ही पूर्ण प्रक्रिया ही जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली असेल आणि सर्व ज्या काही पात्र महिला आहेत त्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा झालेली असेल. धन्यवाद.